नमस्कार, मी Atish Gaikwad. स्वागत आहे तुमचं अलिबाग मूळ मतदारसंघातील बातम्या विशेष कार्यक्रमामध्ये. मित्रांनो, तुम्ही आजच्या विषयाचं टायटल वाचत असेल की कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी दादा भुसे मंत्री जे आहेत सध्या महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांना सांगितलं की मी तुमच्या घरी खायला येत नाही. तर अशा पद्धतीने कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे शिंदे गटाचे त्यांच्याच मंत्र्यांना असं का बोलले, ते निगेटिव्ह मंत्री आहेत असं का बोलले? तर मित्रांनो, तुम्ही मेनस्ट्रीम मीडियावर सध्या सर्वकडे बात बातम्या बघत असाल की कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांचं दादा भुसे यांच्याकडे एक काम होतं आणि त्या दृष्टिकोनातून ते वारंवार त्याचा पाठपुरावा करत होते. त्या बाबतीत ते त्यांचे दादा भुसे काम करत नव्हते, म्हणून महाराष्ट्र राज्याचे मंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून सुद्धा त्यांनी त्या गोष्टी त्यांच्या कानावर घातल्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना त्या गोष्टीच्या संदर्भात सांगितलं की यांचं काम करा महेंद्र थोरवे यांचं, त्यांचे त्यांचे पुत्र पुत्र असतील श्रीकांत शिंदे यांनी सांगितलं, तरीसुद्धा दादा भुसे हे महेंद्र थोरवे यांचं ते एक काम करत नव्हते. आणि त्या दृष्टिकोनातून मित्रांनो आजच एक बै बैठक होती आणि त्या बैठकीमध्ये महेंद्र थोरवे यांचं जे काम होतं ते येईल असं त्यांना वाटलं होतं, परंतु दादा भुसे यांनी ते काम काही चर्चेला घेतलं नाही आणि त्याच्यानंतर मात्र महेंद्र थोरवे चिडले आणि चिडल्याच्या नंतर त्यांनी दादा भुसे यांना प्रश्न केला, बाबा अशा पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी सांगून सुद्धा तुम्ही माझं काम का अडवता? आणि ते विचारल्यानंतर दादा भुसे थोडे रागामध्ये त्यांच्यावर बोलले आणि त्याच्यामुळे महेंद्र थोरवे हे सुद्धा त्यांच्यावर भडकले आणि भर विधानसभेमध्ये अशा पद्धतीची एक धक्काबुक्कीची घटना समोर आली. त्या बाबतीत त्यांनी महेंद्र थोरवे यांनी दादा भुसेंच्याबद्दल एबीपी माझाला त्यांची प्रतिक्रिया सुद्धा दिलेली आहे की त्यांच्या मते दा दादा भुसे हे निगेटिव्ह मंत्री आहेत, जाणीवपूर्वक ते आमदारांची कामं करत नाही, आमदारांनी आम्ही तुम्हाला मंत्री केलेला आहे, त्याच्यामुळे आमचे जे काम आहेत, आमदारांची कामं आहेत, आमदार स्वतःसाठी न करता ती कामं त्या मतदारसंघातील जनतेची कामं आहेत ती त्यांनी करायला पाहिजे. आम्ही तीन तीन साडे साडेतीन लाख तीन तीन साडे साडेतीन लाख ह्या लोकांनी निवडून दिलेले लोकप्रतिनिधी आहोत, परंतु आम्हाला ते सरपंच समजून वागणूक देत असतात. त्याच्यामुळं मित्रांनो अशा पद्धतीचा हा प्रसंग आपल्याला सध्या विधिमंडळाचा अर्थसंकल्पीय अधिवेशन असताना पाहायला मिळाला. मित्रांनो, तुम्हाला चांगल्या पद्धतीने माहिती आहे की शिवसेना फुटून त्याचे दोन गट तयार झाल्यानंतर शिंदे गट हा तयार झाला आणि त्यानंतर ओरिजिनल शिवसेना त्यांना मिळाली निवडणूक आयोगाच्या मार्फत. आता जवळजवळ लोकसभेच्या निवडणूक आहेत, विधानसभेच्या निवडणुका आहेत आणि असं असताना सुद्धा जर या शिंदे गटामध्ये जर काही एकमत नसेल, त्यांचेच एकमेकांचे आमदार एकमेकांवर धावून जात असतील, तर मित्रांनो हे जनतेची कामं कशा पद्धतीने करतील हा एक महत्त्वाचा प्रश्न इथं उपस्थित होणार आहे.
एका अशा वेळेला ज्यावेळी दोन आमदार एकमेकांमध्ये भर विधानसभेमध्ये भिडतात त्यावेळेला मित्रांनो पहिले महत्त्वाची गोष्ट म्हणजे ते जे मंत्री असतील, ते आमदार असतील, यांच्यावर कोणाचं तरी बंधन दिसत नाही. कारण की एखाद्या पक्षाचा जो प्रमुख असतो त्याचं ज्यावेळेला वरचढ तो सगळ्या आमदारांपेक्षा अधिक असतो किंवा लोक त्याला दचकत असतात, आमदार त्याला घाबरत असतात, त्यावेळेला तो पक्ष खऱ्या अर्थाने एकजुटीने काम करत असतो. ज्या पद्धतीने बाळासाहेब ठाकरे यांचा वर्चस्व नेहमीच त्यांच्या शिवसेना पक्षावर राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने हे जे काही झालं हे महाराष्ट्राची सुज्ञ जनता बघत असताना किती दुर्दैवाची बाब ही लोकशाहीमध्ये अशा पद्धतीने घडत आहे की एक मंत्री एक मंत्री आमदारांचं त्यांच्याच आमदारांचं काम दाबून ठेवतोय, मग ते जनतेच्या कामं कशा पद्धतीने करतील हा एक मोठा महत्त्वाचा प्रश्न हा सर्वसामान्य जनतेसमोर मित्रांनो पडत असतो. जर त्यांच्या त्यांच्यामध्ये जर लॉबिंग व्हायला लागले, त्यांच्या त्यांच्यामध्ये जर मतभेद व्हायला लागले तर जे मंत्री असतात ते शपथ घेतात जनतेची कामं करण्यासाठी, त्यांनी त्यांच्याच आमदारांचं जर काम अशा पद्धतीने दाबून ठेवलं असेल तर त्यांच्याच आमदारांना ते दाबायला लागले तर त्यांच्या त्यांच्यामध्ये पटत नसल्या कारणाने तर महाराष्ट्रातील पटत नसल्या कारणाने महाराष्ट्रातील जनतेच्या ज्या समस्या आहेत, पाणी असतील, रस्ते असतील, वीज असेल, अशा समस्यांचं निराकरण कसे करणार? आणि अशा पद्धतीने जर ती गोष्ट कुठंतरी एखाद्या त्यांच्या खाजगी बैठकीमध्ये झाली असती तर वेगळी गोष्ट होती. ही लॉबीमध्ये महाराष्ट्राच्या विधिमंडळाच्या लॉबीमध्ये ही ज्यावेळेला गोष्ट घडली त्यावेळी ती संपूर्ण जनतेने ती पाहिली आणि तशा पद्धतीचे प्रसार माध्यमांनी, मेनस्ट्रीम मीडियाने त्यांना त्यांनी कव्हरसुद्धा केलेली आहे. तर मित्रांनो ही एक छोटीशी बातमी तुमच्यापर्यंत पोहोचून, कारण की महेंद्र थोरवे हे रायगड मतदारसंघातील कर्जतचे आमदार आहेत आणि आपण रायगडमधील बातम्या कव्हर करत असताना ह्या एक घटनेवर बोलावं असं मला वाटलं, कारण की अशा पद्धतीच्या घटना मी कधीही याच्यावर बातम्या बनवत नाही, परंतु ह्याच्या माध्यमातून जनतेचं किती नुकसान होत आहे, जनतेची कामं त्यांच्या त्यांच्यामध्ये आपसामध्ये वादविवाद असल्या कारणाने महेंद्र थोरवे दादा भुसे यांच्यामध्ये दादा महेंद्र थोरवे यांनी जे जनतेचे काम सुचवलेलं आहे ते मंत्री या नात्याने ते जर दाबत असतील तर त्याच्यामध्ये सर्वात जास्त नुकसान हे त्या जनतेचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून महेंद्र थोरवे यांनी त्यांना सांगितलं. परंतु त्या गोष्टीमध्ये त्यांच्यामध्ये झालेली खडाजंगी ही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीवर जर अशाच पद्धतीने यांची वागणूक राहिली तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये निश्चितच त्याचा गंभीर परिणाम आपल्याला दिसायला येईल. आणि ह्या बाबतीमध्ये ही पहिलीच घटना नाही आहे. ह्या बाबतीमध्ये शिंदे गटाचे पदाधिकारी असतील किंवा आमदार असतील ह्याच्यामध्ये वारंवार अशा पद्धतीच्या गोष्टी घडत असतात. ह्याचा अर्थ एकच आहे की स जे सरकारमधील मंत्री आहेत आणि आमदारांनी ज्यांना मंत्री केलेलं आहे त्याच्यामध्ये समन्वय आपल्याला बरोबर दिसून येत नाही. ह्याचं हे एक जिवंत आणि ज्वलंत उदाहरण मित्रांनो होतो. तर अशा पद्धतीची एक छोटीशी बातमी रायगड मतदारसंघामधील कर्जत मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांच्या बाबतीमध्ये घडली, ती माझ्या बाबतीने तुमच्यासमोर मांडून कशा पद्धतीने सध्या काय चाललंय याच्यावर थोडंसं बोलावं म्हणून मला असं वाटलं. इथेच थांबतो. जर का मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.